Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. लाडकी बहीण योजनेबाबत आमदार रवी राणा यांनी एक कार्यक्रमादरम्यान वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावरून अमरावती महिला काँग्रेस आक्रमक झाली आहे. रवी राणा यांनी महिलांनी आशीर्वाद दिला नाही तर त्यांच्या खात्यातील पैसे परत घेणार असे म्हटले होते. या त्यांच्या वक्तव्याविरोधात महिला काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस पदाधिकारी रवी राणा यांच्या प्रतिमेला बांगड्यांचा हार घालत निषेध नोंदवण्यात आला होता. भंडारा जिल्ह्याच्या लाखणी वनक्षेत्रांतर्गत येत असलेल्या खेडेपार येथे 2-3 दिवसापासून एका पिसाळलेल्या माकडाने धुमाकूळ घातल्यामुळे गावकरी त्रस्त झाले होते. सदरच्या प्रकाराप्रती नागरिकांच्या तक्रारी प्राप्त होताच उपवन संरक्षक राहुल गवई यांच्या मार्गदर्शनात वनपथक व शीघ्र कृती दलाने उपद्रवी माकडाला पकडून जेरबंद केले. त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून मुक्त करण्यात आले. विदर्भ आणि मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये दुग्ध विकासाला गती देण्यासाठी दुग्ध विकास प्रकल्पाचा टप्पा 2 राबवण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. यासाठी 149 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यताही देण्यात आली. प्रकल्पाची एकूण किंमत 328 कोटी 42 लाख इतकी असून यापैकी 179 कोटी 16 लाख हिस्सा हा शेतकरी आणि पशुपालकांचा आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये हा प्रकल्प 2026-27 पर्यंत राबवण्यात येईल. कृत्रिम रेतन तसेच भ्रूण प्रत्यारोपण करून दुधाळ जनावरांची संख्या वाढवणे, वैरण विकास कार्यक्रम अशी प्रकल्पाची उद्दिष्ट आहे. राज्याची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन करण्यामध्ये शेती व शेतीपूरक व्यवसायांचा समावेश असून यामध्ये दुग्ध व्यवसायाचा देखील वाटा आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे विविध पुरस्कार जाहीर झाले असून सन 2024चा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना जाहीर झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी राज्य सरकारच्या विविध पुरस्कारांची मंगळवारी घोषणा केली. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना जाहीर झाला आहे. नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कारासाठी रंगभूमीवर कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या प्रकाश बुद्धिसागर यांना जाहीर करण्यात आला आहे.
6 दशकांपूर्वी एका व्यक्तीची पुणे येथील जमीन महाराष्ट्र सरकारने अवैधरित्या ताब्यात घेतली व त्या बदल्यात अधिसूचित वनजमीन देण्यात आली होती. मालकीची जमीन गमावलेल्या व्यक्तीला योग्य भरपाई न दिल्यास लाडकी बहीण, लाडकी सून यासारखे सर्व योजना बंद करण्याचा व बेकायदेशीरपणे संपादित केलेल्या जमिनीवर बांधण्यात आलेल्या सर्व इमारती तोडण्याचा आदेश देऊ अशी सक्त ताकीद सर्वोच्च न्यायालयाने देत महाराष्ट्र सरकारला मंगळवारी फटकारले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. देशात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रात होत आहे, पण महाभ्रष्ट महायुती सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही. शेतमालाला MSP नाही. डॉक्टर मनमोहन सिंग सरकारने शेतकऱ्यांचे 72,000 कोटी रुपयांचे कर्ज माफ केले होते, पण केंद्रातील आणि राज्यातील भाजपा सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही. महागाई आणि बेरोजगारी नियंत्रणाचा कार्यक्रम या सरकारकडे नाही. लोकसभेला महाराष्ट्रातील जनतेने भाजपा आणि महायुतीला धडा शिकवला आहे. आता विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी बहुमताने विजयी होऊन सरकार बनवेल असा विश्वास प्रभारी रमेश चेन्निथला यांनी व्यक्त केला. राज्यातील काँग्रेस पक्षाचे 2 आमदार शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आली आहे. काल रात्री 2 आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेतली. काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यामुळे काँग्रेसचे हे 2 आमदार पक्षाला रामराम ठोकणार असल्याचं सांगण्यात येत आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर पक्षाला रामराम ठोकणार असल्याची चर्चा रंगली आहे. भरधाव कारनं झालेल्या अपघातानं मुंबई पुन्हा हादरली आहे. मुंबईतील हिट अँड रनच्या घटना काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीयेत. अशातच वर्सोवातील घटनेनं मुंबईकरांच्या पायाखालची जमीनच हादरली. वर्सोवा समुद्रकिनारी झोपलेल्या दोघांना आलिशान कारनं चिरडल्याची घटना सोमवारी घडली. या भीषण अपघातात एका व्यक्तीला चिरडलं गेलं तर एक व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी चालकाविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. मूळचे नागपूरचे रहिवासी असलेले निखिल जावटे आणि एरोतील राहणारा शुभम डोंगरे अशी आरोपींची नावे आहे. महाराष्ट्रात 228 नगरपरिषदा व नगरपंचायती आहे. त्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांच्या 5 वर्षाच्या कालावधीपैकी अडीच अडीच वर्षाचे असे 2 अध्यक्ष निवडण्याचे निश्चित करून पहिल्या टप्प्याच्या नगराध्यक्षपदासाठी घेण्यात आलेल्या आरक्षणाच्या सोडतीचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. त्यामुळे आता दुसऱ्या टर्ममधील नगराध्यक्षाची निवड काही दिवसांवर येऊन ठेपली असता नगराध्यक्षाचा कालावधी 2.5 वर्षावरून 5 वर्षावर करण्यात आला आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदाची स्वप्ने पाहणाऱ्या नगरसेवकांची घोर निराशा झाली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून सध्या राज्यात संघर्ष निर्माण झाला आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅलीही सुरू आहे. तसेच त्यांनी सरकारला 29 ऑगस्टपर्यंतचा अल्टिमेटही दिला आहे. तर दुसऱ्या बाजूने ओबीसी आरक्षणाचे नेते लक्ष्मण हाके लढत आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. त्याला विरोध करत हाके मैदानात उतरले आहे. आज हाकेंनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट शरद पवारांवर पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत आरोप केले. पवारांनी पडद्यामागून जरांगेंना पाठिंबा दिल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.